नमस्कार. आज जी कविता मी वाचणार आहे तिचं नाव आहे उलटता साठी. जेव्हा आपली साठी उलटायला लागते किंवा आपलं वय वाढायला लागतं त्यावेळी आपल्याला असं वाटायला लागतं की आपल्याला काही लहानपणासारखं जमत नाही आहे आणि आपणच आपल्याला बिचारं करून टाकतो. पण हा बिचारेपणा स्वतःमध्ये कधीच येऊन देऊ नका. कधीही आपण दुसऱ्यावर अवलंबून आहोत अशा प्रकारच्या मनामध्ये भावना आणून त्या पद्धतीने वागायला सुरुवात करू नका, हे मला या कवितेतून सांगायचं आहे. उलटता साठी, घेऊ नका हाती काठी, घेऊ नका हाती काठी, म्हातारपणाचं नाव तर नकोच ओठी, म्हातारपणाचं नाव तर नकोच ओठी, नको बिचारेपणा आणि नको सांत्वनाच्या गोष्टी, नको बिचारेपणा नको सांत्वनाच्या गोष्टी, निरागसता घेऊन खेळावं नातवंडांसोबती, निरागसता घेऊन खेळावं नातवंडांसोबती, हेच करायचं उलटता साठी. उलटून जाता साठी बघू नका आता पाठी, उलटून जाता साठी बघू नका आता पाठी, भूतकाळ ना आपल्यासाठी का नाचवायची भूते पाठी, भूतकाळ ना आपल्यासाठी का नाचवायची भूते पाठी. तरतूद आहे जर भविष्याची, तरतूद आहे जर भविष्यासाठी, नको ना चिंता पुढच्या आयुष्याची, नको ना चिंता पुढच्या आयुष्याची, सवय असू द्यावी जगण्याची, सवय असू द्यावी जगण्याची, वर्तमानाच्या संगतीने जीवनाची, वर्तमानाच्या संगतीने जीवनाची, हे महत्त्वाचं. चांगली तब्येत ठेवण्यासाठी जावे रोजच चालण्यासाठी, चांगली तब्येत ठेवण्यासाठी जावे रोजच चालण्यासाठी, व्यायामाची कास रोजच्यासाठी तोंडावर ताबा कायमसाठी, व्यायामाची कास रोजच्यासाठी तोंडावर ताबा कायमसाठी. हे सारं काही जगणं हवं आनंदासाठी, हे सारं काही जगणं हवं ना आनंदासाठी, हा शहाणपणा ठेवायचा फक्त आपल्यासाठी, हा शहाणपणा ठेवायचा फक्त आपल्यासाठी. नको ते योग्यही उपदेश देणे, नको ते योग्यही उपदेश देणे, नकोच तरुणांसाठी. नको गप्पा जे नाही त्याच्या, नको गप्पा जे नाही त्याच्या, जे आहे त्याची करावी खुशी, जे आहे त्याची करावी खुशी. मग जीणं होतं उत्साहाचं, मग जीणं होतं उत्साहाचं, जसं काही नवतारुण्याचं, जसं काही नवतारुण्याचं. तंत्र औषधाविना जगण्याचं, तंत्र औषधाविना जगण्याचं, ठरवून जगावं असं जीणं आनंदाचं, ठरवून जगावं असं जीणं आनंदाचं. मग कोणी म्हणणार नाही, मग कोणीच म्हणणार नाही साठी बुद्धी नाठी, मग कोणीच म्हणणार नाही साठी बुद्धी नाठी, सारे सरावतील तुमच्या सहवासासाठी, सारे सरावतील तुमच्या मैत्रीसाठी. साठीनंतर थोडक्यात असं जर जगलं तर आनंदाचं जीवन जगता येईल असं मला वैयक्तिक वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
कविता आवडली असेल तर फॉरवर्ड करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.